नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण LLBचे एक्झामिनेशन होतात तर त्या बाबतीत ATKTचे एक्झामिनेशन आणि काही रूल्स आहेत त्याच्या बाबतीत खूप विद्यार्थ्यांचे प्रश्न येत होते की फर्स्ट सेमिस्टर एक्झाम झालेली आहे तर त्यामध्ये KT जर लागली तर मग त्यासाठी काय करावं लागेल आणि ATKTचं म्हणजे ATKT किती सब्जेक्टमध्ये लागू शकते किंवा ATKT जर त्यामध्ये 4 सब्जेक्टमध्ये जर लागली तर सेकंड सेमिस्टरची एक्झाम आपण देऊ शकतो का, असे अनेक प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होते आणि ते वेळोवेळी मला इंस्टाग्रामला पण टाकत होते आणि आपल्या यूट्यूबच्या कमेंट बॉक्सला पण टाकत होते. तर त्याचीच इन्फॉर्मेशन आपण घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि हा जो व्हिडिओ आहे हा तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही इन्फॉर्मेशन यामधून भेटून जाईल. ठीक आहे, यामध्ये आज आपण बघणार आहोत की ATKTच्या एक्झामिनेशनमध्ये कशा प्रकारे सेमिस्टर वाईज असतात किंवा कशा प्रकारे त्यामध्ये रूल्स आहे याची पूर्ण इन्फॉर्मेशन आपण आता बघूया. ठीक आहे, जसं की फुल फॉर्म जर आपण बघितलं ATKTचं तर अलाउड टू कीप टर्म्स हा त्याचा फुल फॉर्म आहे. आता आपण बघूया की समजा आपण FYमध्ये आहोत, FYमध्ये आपण एक्झामिनेशन फर्स्ट सेमिस्टरची दिलेली आहे आणि खूप विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असा प्रश्न आहे की काही KT आम्हाला लागू शकते, तर KT जर आम्हाला जर लागली तर आम्ही सेकंड सेमिस्टरची एक्झाम देऊ शकतो का, असे काही प्रश्न आहेत. 4 सब्जेक्टमध्ये जर आम्हाला KT लागली तर आम्ही सेकंड सेमिस्टरची एक्झाम देऊ शकतो का, असे पण काही क्वेश्चन आहेत, ते आपण वन बाय वन यामध्ये आपण घेणार आहोत. ठीक आहे, यामध्ये पहिला जो आपण घेणार आहोत की सेमिस्टर 1मध्ये सर्व सब्जेक्टमध्ये समजा जर फेल झालो तर सेमिस्टर 2साठी मी एलिजिबल आहे का, असा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होता, तो मी प्रश्न ॲड्रेस करतोय. जर सेमिस्टर 1मध्ये सर्व सब्जेक्टमध्ये फेल झाला म्हणजे काय की ज्या पेपर्समध्ये तुम्ही फेल झालात तर सेमिस्टर 2साठी तुम्ही एलिजिबल आहे का, तर हो, तुम्ही एलिजिबल आहात. सेकंड सेमिस्टरसाठी तुम्ही एक्झाम देऊ शकता. कशा प्रकारे आहे ते तुम्हाला मी सांगित आहे. सेमिस्टर 2मध्ये जेव्हा सर्व सब्जेक्ट सॉल्व करावे लागणार तुम्हाला, म्हणजे ज्या फर्स्ट सेमिस्टरमध्ये जी तुम्ही एक्झाम दिली त्यानंतर तुम्हाला जे काही सब्जेक्टमध्ये तुम्ही फेल झालात ते सब्जेक्ट प्लस सेमिस्टर 2मध्ये जी एक्झामिनेशन होणार आहे त्याचे सब्जेक्ट हे सर्व तुम्हाला एकत्र सॉल्व करावे लागणार आहे. जर कुणाला एक KT लागले असेल कोण दुसऱ्या विद्यार्थ्याला 3-4 KT लागले असतील, तर त्या सर्व तुम्हाला सेमिस्टर 2ची जी एक्झामिनेशन होईल त्याच्या अगोदर एक री एक्झाम होईल. त्या री एक्झाममध्ये सेमिस्टर 1चे तुम्हाला सब्जेक्ट ते तुम्हाला सॉल्व करायचे आहे, म्हणजे ते पेपर जे आहे ते तुम्हाला पास व्हायचं आहे. ठीक आहे. आणि यामध्ये असा एक प्रश्न होता की सेमिस्टर 2मध्ये सब्जेक्ट सॉल्व करावे लागणार, म्हणजे सर्व जे सब्जेक्ट आहेत ते सॉल्व करावे लागणार की ज्यामध्ये फेल झालो आहे ते सब्जेक्ट सॉल्व करायचं आहे का? आता ह्यामध्ये जे फर्स्ट सेमिस्टरमध्ये तुमचा जो पेपर तुम्ही फेल झाला आहात तोच तुम्हाला सेकंड सेमिस्टरमध्ये तुम्हाला द्यायचा आहे. ज्यामध्ये तुम्ही पास झाला आहात फर्स्ट सेमिस्टरला तो सब्जेक्ट तुम्हाला करायची गरज नाही आहे. फक्त फर्स्ट सेमिस्टरला जे तुम्ही फेल झाला आहात तो सब्जेक्ट आणि सेकंड सेमिस्टरचे जे सब्जेक्ट असतील ते सब्जेक्ट पूर्ण तुम्हाला सेकंड सेमिस्टरला तुम्हाला त्याची एक्झामिनेशन द्यायची आहे. ओके. त्यानंतर कशाप्रकारे हे वर्क होतं ते आपण बघूया. सेमिस्टर 1ची समजा आपली एक्झाम झाली आणि एक क्वेश्चन होता विद्यार्थ्याचा आणि त्यामध्ये त्याला 4 सब्जेक्ट होते. त्या 4 सब्जेक्टमध्ये सर्व सब्जेक्टमध्ये तो फेल झाला. ठीक आहे, म्हणजे त्याला ATKT लागली. ओके, तर तुम्ही री एक्झाम ही देऊ शकता. म्हणजे फर्स्ट सेमिस्टर झाल्याच्यानंतर समजा आपण 4 सब्जेक्टमध्ये आपण फेल झालो तर आपण एक री एक्झाम देतो, कारण की ATKTची री एक्झाम होते. तेही री एक्झाम दिल्याच्यानंतर सर्व सब्जेक्टमध्ये तुम्ही पास होऊ शकता. म्हणजे चांगला अभ्यास केल्याच्यानंतर ATKTचं जे तुम्ही पेपर्स देणार आहात रिटर्न, त्यामध्ये तुम्ही सर्व सब्जेक्टमध्ये विद्यार्थी पास होतात. आणि समजा त्यामध्ये पण री एक्झाम तुम्ही देताय, त्यामध्ये पण तुम्ही फेल झालात, म्हणजे त्या री एक्झाम दिल्याच्या नंतर तुम्ही फेल झालात 2 सब्जेक्टमध्ये आणि त्यामध्ये तुम्हाला ATKT लागली, तरीही तुम्ही SYमध्ये जाऊ शकता. ठीक आहे, म्हणजे काय, फर्स्ट सेमिस्टरची जे काही तुमची ATKT आहे ती तुम्ही सॉल्व केली पूर्ण, तर तुम्हाला सेकंड सेमिस्टरला जे काही एक्झामिनेशन ते तुम्ही पास केली, तुम्ही SYमध्ये जाता, बरोबर आहे. सेकंड आहे की तुम्ही फर्स्ट सेमिस्टरमध्ये तुमचे 2 KTची एक्झाम होते, 2 KTची तुमची सॉल्व झालेली आहे आणि सेकंड सेमिस्टरमध्ये पण तुमचं 2 सब्जेक्टमध्ये KT लागलेले आहे. तर 2+2चं जर आपण रूल बघितलं तर त्यावरून तुम्ही SYमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. पण जर तुम्हाला 3 सब्जेक्टमध्ये ATKT लागली तर तुम्ही फेल होता, it means तुम्हाला ड्रॉपआउट लागणार, म्हणजे SYमध्ये ॲडमिशन तुम्हाला भेटणार नाही. 2+2 म्हणजे फर्स्ट सेमिस्टरमध्ये समजा 2 सब्जेक्ट तुम्हाला KT लागली असेल, री एक्झाम देऊन त्यानंतर तुम्ही सेकंड सेमिस्टरला तुमचे 2 सब्जेक्टला KT लागली असेल, बाकी सब्जेक्ट तुम्ही पास झाला असेल तर तुम्ही SYमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. पण जर तुमचे 3 सब्जेक्ट जर गेले असतील आणि 3 सब्जेक्टमध्ये KT लागली असेल तर तुम्हाला SYमध्ये ॲडमिशन भेटणार नाही, तुम्हाला तिकडे फेल होता तुम्ही आणि तिकडे तुम्हाला म्हणजे ड्रॉपआउट, तो वर्ष तुम्हाला तुमचा वाया जातो. ठीक आहे. नेक्स्ट जो आहे की सेमिस्टर 1 आणि 2मध्ये 2पेक्षा जास्त सब्जेक्टमध्ये फेल झालं तर आपल्याला ड्रॉपआउट लागणार का? तर हो, आपल्याला ड्रॉपआउट लागणार. जर तुम्हाला 2 सब्जेक्टमध्ये तुम्हाला जर KT लागत असेल, म्हणजे सेमिस्टर 1 आणि सेमिस्टर 2मध्ये जर 2+2 जर तुम्हाला असेल तर तुम्ही पुढच्या SYमध्ये जाऊ शकता. पण तुम्हाला जर ती 2पेक्षा जास्त म्हणजे सेमिस्टर 1मध्ये 3 KT लागली आणि सेमिस्टर 2मध्ये 2 KT लागली तर सेमिस्टर 1मध्ये तुम्हाला 3च्या KT लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही नेक्स्ट इयरला तुम्ही ॲडमिशन घेऊ शकत नाही, म्हणजे SYमध्ये तुम्ही जाऊ शकत नाही. ठीक आहे. पण समजा सेमिस्टर 1मध्ये 2 KT आहे आणि सेमिस्टर 2मध्ये जर 2 KT आहेत तर 2+2 हा जो रूल आहे त्यानुसार तुम्ही SYमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. ठीक आहे. म्हणजे हे झालं आपलं FYचं. तर FY जे आता तुम्हाला मी रूल्स बोलत होतो ते रूल्स काय आहे, तर सेमिस्टर 1मध्ये 2 KT allowed आहे आणि सेमिस्टर 2मध्ये 2 KT म्हणजे ATKT allowed आहे. म्हणजे तेच तुम्हाला मी सांगितलं, 2+2 हा रूल आहे, त्यानुसार तुम्ही SYमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. ठीक आहे. आता आपण यामध्ये बघूया सेमिस्टर SYमध्ये जर आपण बघितलं तर सेमिस्टर 3 असते आणि सेमिस्टर 4 असतात, बरोबर. सेमिस्टर 3मध्ये समजा तुम्ही एक्झाम दिली, एक्झामिनेशन झाली तुमची आणि त्यामध्ये समजा तुम्हाला 4 सब्जेक्टमध्ये ATKT लागलं तर तुम्हाला री एक्झाम देण्याचं चान्स भेटतं का? तर ऑब्वियसली चान्स भेटतं, पण त्यामध्ये तुम्ही सर्व विषय तुम्हाला त्यामध्ये सोडवावे लागतात. म्हणजे समजा जसं फर्स्ट सेमिस्टरचं आपण बघितलं तसंच सेमिस्टर थर्डमध्ये आपण ज्यावेळी एक्झाम देतो त्यावेळी आपल्याला 4 सब्जेक्टमध्ये जर ATKT लागली तर तुम्हाला री एक्झामिनेशनचं चान्स भेटतं, त्यामध्ये तुम्हाला सर्व विषय सोडवायचे असतात. आणि समजा त्यामधले 4मधले तुमचे 2 सब्जेक्टमध्ये जर ATKT लागली, म्हणजे समजा त्यामध्ये पण री एक्झाम दिल्याच्या नंतरसुद्धा पण तुमचे 2 ATKT जर तुम्हाला लागली तर तुम्ही सेमिस्टर 4साठी एलिजिबल असाल का? जर आपण 2+2 याच्यानुसार जर आपण रूल्सनी बघितलं तर याच्यामध्ये तुम्ही नेक्स्ट सेमिस्टर जे 4 असेल त्यासाठी तुम्ही एलिजिबल असणार आहात. पण जर तुम्हाला जास्त जर KT जर लागलं असेल तर त्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतं. पण 2+2 जर आपण बघितलं याच्यानुसार तुम्ही सेमिस्टर 4साठी एलिजिबल असता. ठीक आहे, म्हणजे सेमिस्टर 4मध्ये जेव्हा तुम्ही लास्ट एक्झाम जी होते सेमिस्टर 4ची त्यामध्ये तुम्हाला 2 ATKT लागल्या, पण यामध्ये सेमिस्टर 3मध्ये जसं की आपण 2+2चं जे बघत आहोत त्यामध्ये सेमिस्टर 3मध्ये 2 ATKT चालेल आणि सेमिस्टर 4मध्ये 2 ATKT चालेल. म्हणजे यामध्ये समजा 4 सब्जेक्ट आहेत सेमिस्टर 3ला आणि सेमिस्टर 4ला 4 सब्जेक्ट आहेत. ठीक आहे, मग ते 4 सब्जेक्टपैकी जर तुम्हाला 2 ATKT असेल सेमिस्टर 3 आणि सेमिस्टर 4मध्ये तर ते तुम्हाला चालतील, तुम्ही नेक्स्ट TYमध्ये तुम्ही जाऊ शकता. पण यामध्ये क्लॉज असा आहे की FY आणि SY याच्या जर तुमच्या KT solve जर झाल्या नाहीत तर तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. त्याचं तुम्हाला आता मी सांगत आहे की तुम्ही TYला जाऊ शकता. म्हणजे सेमिस्टर 3मध्ये तुमच्या 2 ATKT आहेत, सेमिस्टर 4मध्ये 2 ATKT आहेत, तर ते चालतं, तुम्ही TYला जाऊ शकता. पण तुमचे सेमिस्टर 1मध्ये ज्या ATKT आहेत ज्या लागलेल्या तुम्हाला त्या पूर्ण सॉल्व झालेल्या पाहिजेत. म्हणजे सेमिस्टर 1 आणि सेमिस्टर 2, सेमिस्टर 2मध्ये जेव्हा तुम्ही सेमिस्टर 1चे ATKT solve करता ते तुमचे पूर्ण कंप्लीट झालेलं पाहिजे. आणि जेव्हा SYला येता तर SYमध्ये तुम्हाला सेमिस्टर 1चे जे तुम्ही ATKT आहात ते तुमचे सॉल्व झाले पाहिजे. म्हणजे समजा TYला जर तुम्ही एंटर करत आहात तर तुमच्या इकडं सेमिस्टर 3मध्ये 2 ATKT आहे चालेल, सेमिस्टर 4मध्ये 2 ATKT आहे चालेल, पण ते SYच्या चालतील, पण FYच्या ज्या असतील त्या तुम्हाला सॉल्व करणं गरजेचं आहे सेमिस्टर 1मधल्या. ठीक आहे, आणि सेमिस्टर 2मधल्या पण, म्हणजे सेमिस्टर 2मधल्या पण सर्व ATKT ह्या सॉल्व झाल्या पाहिजेत तरच तुम्ही TYला ॲडमिशन घेऊ शकता. ओके, म्हणजे SYमध्ये जेव्हा तुम्ही एंटर करता त्यावेळी तुमचे जे फर्स्ट सेमिस्टर म्हणजे FYचे जे काही तुमचे ATKT असेल ते SYमध्ये तुम्हाला पूर्ण ते पास व्हावं लागतं, त्यानंतरच तुम्ही TYमध्ये ॲडमिशन घेऊ शकता. आता ह्यामध्ये आपण बोलले की सेमिस्टर 1 आणि 2मधल्या ATKT जर तुमच्या सॉल्व झाल्या असेल तरच तुम्ही एलिजिबल आहात TYच्या ॲडमिशन घेण्यासाठी. ठीक आहे, आता ह्यामध्ये अजून एक समजा आपण बघू, समजा यामध्ये तुम्हाला FYमध्ये ATKT आहे, ओके, आणि SYमध्ये पण ATKT आहे, म्हणजे FYची पण क्लिअर नाही झाली ATKT, SYची पण क्लिअर नाही झाली KT, तर त्याला आपण क्रॉस KT असं म्हणतो. ठीक आहे, म्हणजे FYमध्ये जे सब्जेक्ट होते ते तुमचे क्लिअर नाही झाले आणि SYमध्ये पण तुम्हाला KT लागलेले आहे, तर त्याला क्रॉस KT आपण म्हणतो. त्यामध्ये पण तुम्ही पुढे ॲडमिशन घेऊ शकत नाही. ठीक आहे, म्हणजे so those student will not eligible for TY admission. Okay, म्हणजे अशा प्रकारे SYचं सेमिस्टरचं 3 आणि 4चं चालतं. आणि आता याच्या पुढे आपल्याला बघायचं आहे TYचं जे फिफ्थ आणि सिक्सच्या सेमिस्टर आहेत त्या कशा प्रकारे वर्क करतात, म्हणजे सेमिस्टर फिफ्थ आणि सेमिस्टर सिक्स. आता ह्या दोन्ही ज्या तुमच्या सेमिस्टर असतात त्या this two exam conducted by Mumbai University, म्हणजे ह्या दोन्ही ज्या एक्झामिनेशन आहेत सेमिस्टर फिफ्थ आणि सेमिस्टर सिक्स, ह्या दोन्हीही तुमच्या मुंबई युनिव्हर्सिटी एक्झाम ही कंडक्ट करत असते. त्यामध्ये सेमिस्टर फिफ्थ ज्याबद्दल जर आपण बघितलं, आता सेमिस्टर फिफ्थची आपण एक्झाम दिलेली आहे, ठीक आहे, आणि त्याचा रिझल्ट लागला. ओके, आणि त्यामध्ये तुम्हाला असं समजलं की तुम्ही फेल झालात, म्हणजे तुम्हाला ATKT 5 किंवा एका सब्जेक्टमध्ये लागलेली आहे. तर काही विद्यार्थ्यांचं असू शकतं की एका सब्जेक्टमध्ये KT लागली आहे आणि काही विद्यार्थ्यांचं असंही असू शकतं की 5चे 5 सब्जेक्ट पूर्ण 5 सब्जेक्टमध्ये फेल झालो आहात. ठीक आहे, मग त्यामध्ये तुम्हाला सेमिस्टर 6मध्ये तुम्हाला एक्झाम तुम्ही देऊ शकता का सेमिस्टर 6ची? तर यामध्ये देऊ शकता तुम्ही, तरीही तुम्ही सेमिस्टर 6ची एक्झाम देऊ शकता का? तर तुम्ही सेमिस्टर 6ची एक्झामसाठी एलिजिबल आहेत, कारण की आपण सेमिस्टर फिफ्थमध्ये आपण जेव्हा एक्झाम देतो आणि ज्यावेळी रिझल्ट लागतो त्यावेळी कितीही सब्जेक्ट तुमचे 5 सब्जेक्ट जरी गेले असतील तरी तुम्ही 6 सेमिस्टरमध्ये ते पूर्ण ATKTचे जेव्हा री एक्झाम होते त्यामध्ये तुम्ही सॉल्व तुम्हाला ते करायचे असतात. ठीक आहे, म्हणजे सेमिस्टर 6 जे लास्ट एक्झाम असेल त्यामध्ये तुम्हाला एक सब्जेक्टमध्ये जरी ATKT लागली तरी तुमचा एक वर्ष वाया जाणार, नेक्स्ट अकॅडमिक इयरमध्ये ते सब्जेक्ट सोडवावे लागणार तुम्हाला. म्हणजे काय की सेमिस्टर फिफ्थमध्ये जे काही तुमचे सब्जेक्टमध्ये फेल झाला आहात ते तुम्हाला 6 सेमिस्टरमध्ये पूर्ण क्लिअर करायचे आहेत. जर त्यामधल्या 6 सेमिस्टरचं किंवा फिफ्थ सेमिस्टरचा कोणताही एक सब्जेक्टमध्ये तुम्ही जर फेल झालात तर तुम्हाला तो तुमचा जो वर्ष असेल TYचा तो पूर्ण वाया जाणार आहे आणि तुम्हाला नेक्स्ट अकॅडमिक इयर जेव्हा FYचे नॉर्मली जे ॲडमिशन जेव्हा चालू होतील त्यावेळी तुम्हाला रिटर्न मग तुम्हाला ॲडमिशन TYसाठी घ्यावं लागेल.
तर अशा पद्धतीने तुम्हाला सेमिस्टर 1 टू सेमिस्टर 6पर्यंत हे ATKTचं कशा प्रकारे वर्क करतं ते तुम्हाला सांगितलेलं आहे. शॉर्टमध्ये परत एकदा सांगतो की सेमिस्टर 1ची एक्झाम आता आपली झालेली आहे, त्यामध्ये काही विद्यार्थी पास होतील, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बरं, जे विद्यार्थी फेल होतील म्हणजेच त्यांना ATKT लागेल, त्या विद्यार्थ्यांना एक चान्स भेटतो. तो चान्स त्यामध्ये तुम्हाला ATKT solve करण्यासाठी असतो. तो मग त्यामध्ये जर तुम्ही ATKT solve केली तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. सेकंड सेमिस्टरची प्लस री एक्झाम ह्या पर्टिक्युलर साईड बाय साईड त्या होत असतात. त्यामध्ये तुम्ही री एक्झाम प्लस तुमची सेमिस्टर 2ची पूर्ण एक्झाममध्ये जर तुम्ही पास झाला तर काहीही प्रॉब्लेम नाही आहे. पण सेमिस्टर 2मध्ये समजा 2 सब्जेक्टमध्ये फेल झालात आणि सेमिस्टर 1मध्ये समजा तुम्ही 2 सब्जेक्टमध्ये फेल झालात तर 2+2च्या रूलनुसार तुम्ही FY2मधून SYमध्ये जाऊ शकता. पण तुम्हाला SYमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला SY complete होईपर्यंत तुम्हाला फर्स्ट सेमिस्टरचे जे काही सब्जेक्ट आहात ते तुम्हाला SYपर्यंत तुम्हाला ते री एक्झाममध्ये तुम्हाला ते क्लिअर करायचे असतात. ओके, ते क्लिअर झाल्याच्या नंतरच जेव्हा SYमध्ये समजा जर तुम्हाला KT लागली 2+2नुसार तर तुम्ही TYमध्ये जाऊ शकता. पण तुम्हाला FYचे जे काही सेमिस्टर वाईज ज्या तुमच्या फर्स्ट आणि सेकंड सेमिस्टरचे जे KT आहे ते तुमच्या सॉल्व झाल्या असतील तरच तुम्ही SYमध्ये तुम्हाला तिकडे म्हणजे एंटर करायला देतात. तर अशा पद्धतीने हे वर्क होतं. ठीक आहे, अजून यामध्ये काही तुम्हाला डाऊट असतील तर नक्की मला कमेंट सेक्शनला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला आन्सर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. तर हे एक नॉर्मल जे फॉर्म्युला आहे, नॉर्मल जे रूल्स आहे, ATKT कशा प्रकारे वर्क करत असतं हे तुम्हाला सांगण्याचा मी इथे प्रयत्न केलेला आहे. नक्की हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सना पण हा व्हिडिओ शेअर करा. Thank you so much.